नमस्कार. आता आदित्य कश्यप सरांना समजलेलं असतं की सुनीलने स्पर्धा लीक केल्या आहेत, त्यामुळे आदित्य कश्यप ऐनवेळी स्पर्धा चेंज करतात. आता मात्र ऐनवेळी स्पर्धा चेंज केल्यामुळे ऐश्वर्याची घाबरगुंडी उडते. आता काय करायचं, आता मी तर या स्पर्धेमधून बाद होते की काय, असा प्रश्न तिच्या पुढे पडतो. आणि मग स्पर्धांना स्पर्धेच्या पहिल्या राऊंडला सुरुवात होते. स्पर्धेचा पहिला राऊंडच ऐश्वर्याला काही समजत नसतो. ऐश्वर्याला समजत नाही तर मूर्ख सारंगला काय समजणार आहे. मूर्ख सारंग तर सगळ्यांचीच तोंड बघत असतो. मात्र जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका हे खूप छान खेळत असतात. सयाजी विखे पाटील ऐश्वर्या आणि सारंगला चिअरअप करत असतो, पण त्या दोघांना काहीच समजत नसतं हा पहिला राऊंड कसा खेळायचा, कारण ऐनवेळी स्पर्धा बदललेल्या असतात आणि ऐश्वर्या आणि सारंगने वेगळीच प्रॅक्टिस केलेली असते आणि इथे आता वेगळ्या स्पर्धा असतात. त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगची चांगलीच फजिती होते आणि पहिल्याच राऊंडला ते दोघं बाद होतात. त्यामुळे ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्याच्या तर तळपायाची आग मस्तकात जाते. ती सगळा राग सारंगवर काढते. त्यानंतर पहिला राऊंड संपल्यावर जानकी, सौमित्र आणि अवंतिका ऐश्वर्याजवळ येतात आणि म्हणतात, काय ग, काय झालं, जिंकली नाहीस ती, तू जिंकणार होतीस ना, अगं स्पर्धा खेळण्याच्या आधीच तू विनर घोषित केला होता, मग काय झालं, तू जिंकली कशी नाहीस, स्पर्धा खेळलीच नाहीस का, तुला स्पर्धा कळलीच नाही, तुला खेळता आलीच नाही. आता मात्र ऐश्वर्या त्या सगळ्यांकडे रागाने बघते. तेव्हा अवंतिका म्हणते, असं रागाने बघू नकोस, अगं तू हरली आहेस, हरली आहेस, आता हार पत्करण्याची तयारी ठेव. तेव्हा जानकी म्हणते, अगं तिला तिचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला. सौमित्र म्हणतो, आधी चिटिंग करून स्पर्धा काढून घेत होती त्याच्याकडून, म्हणजे चिटिंग करून जिंकण्यासाठी, पण ऐनवेळी कसं आम्ही तुझा चांगलाच पचका केला. अगं मोठ्या माजात होतीस ना तू जिंकणार म्हणून, पण तुला कसं वरून खाली आपटलं ना आम्ही ते बघ आता. हरल्यामुळे सारंगने तर तोंडच बारीक केलेलं असतं आणि तो एका कोपऱ्यात बसलेला असतो. त्यानंतर सारंग सौमित्राजवळ येतो आणि म्हणतो, दादा बघ ना आम्ही हरलो, अरे आम्हाला स्पर्धा काय आहे ती समजलीच नाही, पहिला राऊंड कसा खेळायचा कळलाच नाही, आता दुसऱ्या राऊंडला बघ आम्ही जिंकतो की नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे बोलायचं नसतं, करून दाखवायचं असतं, जिंकून तर दाखवा, फक्त बोलून काय दाखवता, तू आणि तुझी बायको दोघेही सारखेच आहात. तेव्हा सारंग म्हणतो, ए दादा माझ्या बायकोला काही बोलायचं नाही हा. तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे मस्करी करतोय, एवढा काय चिडतोस त्यात. तर इकडे आता स्पर्धेचा दुसऱ्या राऊंडला सुरुवात होते. सारंग आणि ऐश्वर्या परत घाबरलेले असतात. सयाजी विखे पाटील ऐश्वर्याजवळ येतो आणि म्हणतो, काय झालं बेटा, पहिल्या राऊंडमध्ये कशी काय तू हरलीस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, काय करणार डॅड, तो मूर्ख सुनील आहे ना, तो स्पर्धा मला सांगताना पकडला गेला आणि त्या सौमित्राने बरोबर त्याला पकडला आणि ऐनवेळी आदित्य सरांनी स्पर्धा चेंज केल्या. जर पहिल्यावाल्या स्पर्धा असत्या ना तर मीच जिंकली असती, मी सर्व प्रॅक्टिस करून आली होती, पण आता त्यांनी स्पर्धा चेंज केल्यामुळे मला काहीच करता येत नाहीये. आणि तुम्हाला माहीत आहे ना हा मूर्ख सारंग, त्याला एक गोष्ट धड जमत नाही, कसा माझा नशिबात आलाय काय माहीत, त्या मूर्ख बैलासोबत मला खेळावं लागतंय. आता मात्र ऐश्वर्या हरल्यामुळे सगळा ब्लेम हा सारंगला देत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.